कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त खेडमधील राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने खेड तालुक्यातील सर्व पत्रकारांचा पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयात सन्मान करण्यात आला. राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, स्वप्नील नरळकर यांसह अन्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी खेडमधील सर्व पत्रकारांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. सामाजिक क्षेत्रात पत्रकारितेचं महत्त्व अनन्यसाधारण असून या माध्यमातून सामाजिक हिताचे कार्य नेहमीच घडत राहो असे वैभव खेडेकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले.
आपल्या सर्वांच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षी न चुकता आपला हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष आपण या ठिकाणी सुरू ठेवतो आहे. याचं कारण एकच आहे की आपला असलेला स्नेह आणि आपले असलेले संपर्क हा कायम राहावा याच्या मागचा हेतू आहे आणि आपल्या कार्यातनं आम्हाला प्रेरणा मिळावी आमच्या संस्थेला, हा याच्या मागचा एक हेतू आहे. तर आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि कालच आपल्या पत्रकार संघाची, बरोबर ना, पत्रकार संघटनेची आज नूतन नूतन कार्यकारिणी निर्माण झालेली आहे.
संघटना.
त्याचे अध्यक्ष दिवाकरजी प्रभू आहेत आणि मला वाटतं सचिव शिरोडकर, आपल्या दोघांचंही अभिनंदन आहे आणि सर्व या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी राजवैभव नागरिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देखील देतो.
बोलून सन्मान केलात आमचा, त्याच्याबद्दलही आम्ही तुमचे खरंच मनापासून आभारी आहोत. आणि तुमचं नाव तर आता राज्यातच मोठं झालेलं आहे, म्हणजे खेडपुरते तुम्ही मर्यादित नाही आहात. तर कुठेतरी एक सर्व पत्रकारांसाठी एक वेगळं असं एक पत्रकार भवन व्हावं किंवा त्यांच्या सोयीस्कर गोष्टींसाठी एखादं चांगलं माध्यम व्हावं. आणि आम्हाला अपेक्षा आहे की पुढचा पत्रकार दिनाचा कार्यक्रम तुम्ही आमच्या स्वतःच्या पत्रकार भवनात करावा अशी आमची अपेक्षा आहे. तर आम्ही पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर कायम राहो.
सन्मान घेताना आपण त्याच इमानदारीने, निष्ठेने, व्यवसायाशी, लेखण्याशी आपण निष्ठेने राहिलो तर हा सन्मान घेताना आमचे हात कुठेही धजावणार नाहीत, थरथरणार नाहीत, याची खात्री सगळ्यांच्या मनात आहे. ती बाळगावी. सगळ्यांना त्या कामासाठी शुभेच्छा. आणि असं जर केलं तरच आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना ती खऱ्या अर्थाने श्रद्धांजली, आदरांजली मिळेल, असं माझं व्यक्तिगत मी आत्ता इथे पत्रकार म्हणून बोलताना मत व्यक्त करतो.